रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज दिनांक 6 फेब्रुवारी 2026. आपण आपल्या परिक्रमेतल्या 98व्या दिवसाच्या पडावाला सुरुवात करतोय कृष्णकमल आश्रम सहस्त्रधारा या ठिकाणाहून. काल आपण या ठिकाणी त्यांच्या परवानगीने विश्रांतीसाठी थांबलो होतो. आश्रमाच्या आजूबाजूचा परिसर खूप सुंदर असा परिसर आहे, शांत वातावरण आहे. पाठीमागे जंगल आणि समोर नर्मदा मैयाचा प्रवाह. या ठिकाणी बघा, आपल्याला सूर्यदेवाचं दर्शन होतं आहे. ओम श्री सूर्याय नमः. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आणि हा नर्मदा मैयाचा सहस्त्रधारा हा प्रवाह आहे. या ठिकाणाहून आपण आश्रमातून बाहेर पडल्यानंतर डाव्या बाजूला या मार्गाने पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी थोडंसं पुढं आल्यानंतर सहस्त्रधारा सर्व एकत्रित होऊन या ठिकाणी हा पाण्याचा प्रवाह आहे. हा बर्गी डॅममधला बॅकवॉटर आणि नर्मदा मैयातला पाण्याचा प्रवाह दोन्ही एकत्र या ठिकाणी झालेला आहे. पुढे आल्यानंतर हे दोन रस्ते जातात. हा सरळ जो रस्ता जातो हा नर्मदा मैयाच्या घाटावरती समोर एक आश्रम आहे तिथपर्यंत जातो. आपल्याला या डाव्या बाजूच्या रस्त्याने सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. महाराजपूरमधून आपण बाहेर पडल्यानंतर दोन मार्ग येतात. एक मार्ग जो जातो तो सडक मार्ग आहे, तो सरळ सरळ नरसिंगपूरवरून जातो. त्या ठिकाणी साधारण 40 ते 50 किलोमीटरचं अंतर कमी होतं. आणि हा जो किनारा मार्ग आहे, या किनारा मार्गाने आपण किनाऱ्या किनाऱ्याने जंगला जंगलातनं गावागावामधून जबलपूरपर्यंत जातो, बर्गी या गावाच्या मार्गे. जबलपूरवरून मग पुन्हा आपण नरसिंगपूरला न जाता नर्मदापुरम, नेमावर अशा मार्गे आपला हा पुढचा मार्ग चालू होतो किनाऱ्या किनाऱ्याचा. आपण तर किनाऱ्या किनाऱ्याने चाललोय, कारण नर्मदा मैयाचं दर्शन जेवढ्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी होईल त्या त्या ठिकाणी करत करत आपण परिक्रमेच्या पडावामध्ये मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या सरळ सरळ मार्गाने साधारण 0.75 किलोमीटर आपण पुढे आल्यानंतर आपल्याला एक आडवा रस्ता लागलेला आहे डांबरी. त्या रस्त्याने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा उजव्या बाजूचा मार्ग आहे. या मार्गाने आपण घाघा या गावामार्गे सालेधंडा या गावाकडे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या मार्गाने साधारण 2 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर एक पूल लागलेला आहे आपल्याला. या पुलावरून सरळ सरळ मार्गस्थ व्हायचं आहे. या ठिकाणाहून डावीकडून एक मैया आलेली आहे. त्या मैयाचं नाव माहीत नाही आपल्याला, पण ज्यावेळेस नर्मदा मैयामध्ये भरपूर पाणी असतं त्यावेळेस बॅकवॉटर या पुलाखाली आलेलं असतं. त्याच्यामुळे तिथून पुढे मार्गस्थ होण्यासाठीचा हा पूल आहे. सुरुवातीला हा लहान पूल होता वाटतं या ठिकाणी.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण सरळ सरळ घाघा या गावाकडे मार्गस्थ आहोत. कृष्णकमल आश्रमापासून साधारण 3 किलोमीटर मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी उजव्या बाजूला मा रेवा आश्रम सिलपुरा आपल्याला मार्गात लागलेला आहे. या ठिकाणाहून आपण सरळ पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मुख्य मार्गाला लागल्यापासून आपण सरळ सरळ मार्गस्थ आहोत, कुठेही वळालो नाही. असे उजवीकडे डावीकडे जाणारे रोड आपल्याला लागतात, पण त्या रोडनी पुढे न वळता आपल्याला सरळ सरळ या मुख्य रस्त्याने मार्गस्थ राहायचे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कृष्णकमल आश्रमापासून साधारण आपण 7 किलोमीटर पुढे मार्गस्थ झालोय. आता गावं संपलेली आहेत सगळी, छोटी छोटी गावं, छोटे छोटे वस्त्या आपल्याला मार्गात लागल्या होत्या. आता गावं संपून या ठिकाणी जंगल मार्ग चालू झालेला आहे. आता इथून पुढे साधारण 40 एक किलोमीटरपर्यंत अशाच प्रकारचा थोडा जंगल, थोडी गावं अशा प्रकारचा मार्ग आपल्याला लागणार आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मार्गात पुढे चालत असताना बघा या ठिकाणी गावठी ड्रॅगन फ्रूटचं झाड दिसलेलं आहे आपल्याला. अजून फळं छोटी छोटी आहेत, पण ही गावठी जी ड्रॅगन फ्रूटची फळं आहेत सुद्धा खाण्यासाठी सुंदर लागतात खूप. फक्त काय त्याला काटे असतात, ते जपून काढावे लागतात, साफ करावे लागतात आणि मग खावे लागतात. लहानपणी याचा आस्वाद घेतलेला आहे. बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच वर्षांनी आता आपल्याला हे झाड दिसलेलं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा आपला परिक्रमेतला मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने सरळ सरळ साधारण 10 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर आपल्याला उजव्या बाजूला एक निर्भय नर्मदा आश्रम घाघा या गावातला बोर्ड दिसतोय. जर आपल्याला आश्रमात जायचं असेल तर या कच्च्या मार्गाने आतमध्ये जावं लागेल. अजून आपल्याकडे वेळ भरपूर शिल्लक आहे, त्याच्यामुळे आपण सरळ सरळ पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपल्याला नर्मदा मैयाच्या जलपात्राचं दर्शन होते. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. आपण या घाघा गावाच्या जवळ आहोत आणि या मुख्य रस्त्याने पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर दोन मार्ग आहेत बघा. एक डाव्या बाजूला जातोय. आपण जर मॅपमध्ये बघितलं तर आपल्याला डाव्या बाजूने जावं म्हणून सांगतात, पण इथं जे ग्रामस्थ उभे आहेत त्यांनी आपल्याला या मुख्य मार्गाने सरळ सरळ जाऊन मग अहमदपूर मार्गे पुढे या रस्त्याला भेटायला सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या घाघा गावामध्ये वळवलेला आहे. बघूयात आपल्याला आता काय काय अनुभव या गावामध्ये येत आहे. अशा प्रकारचं हे गाव आपल्याला दिसायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि नर्मदा मैयाचा प्रवाह या टेकडीच्या पलीकडून चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तो प्रवाह नाहीये, नर्मदा मैयाचं जे बर्गी धरण आहे त्या धरणाचं बॅकवॉटर तिथपर्यंत आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. घाघा गावामध्ये थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी एक बंद पडलेलं कार्यालय आहे आणि विजेचा खांब आहे. या विजेच्या खांबाच्या समोरच या ठिकाणी शेतातून मार्ग आहे.
या मार्गाने आपल्याला आता डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. या पगदंडीने पुढे जायचं आहे. अशा प्रकारचा हा पगदंडी मार्ग आहे पुढे मार्गस्थ होण्यासाठी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण 200 मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी गावातलं तळं दिसतंय बघा आणि या तळ्यामध्ये सुंदर कमळ फुललेले आहेत. आपण झूम करून बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असे कमळ या तळ्यामध्ये भरपूर आहेत आणि आपण या तळ्याच्या शेजारून या मार्गाने पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. किती कमळ आहेत बघा या तळ्यामध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या रस्त्याने पुढे मार्गस्थ आहोत अहमदपूरच्या दिशेने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तळ्यावरून आल्यानंतर या ठिकाणी पुढे एक डाव्या बाजूला मार्ग जातोय, त्या मार्गाने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा डाव्या बाजूचा मार्ग आहे.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने सरळ आल्यानंतर दोन रस्ते लागतात, एक डाव्या बाजूला, एक उजव्या बाजूला. हा उजव्या बाजूचा जो मुख्य रस्ता दिसतो आपल्याला, त्या रस्त्याने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने सरळ सरळ आल्यानंतर आपल्याला हे अहमदपूर गाव दिसायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी बघा भरपूर मार्ग दिसतात आहे. त्यातले आपल्याला हा जो डाव्या बाजूचा पगदंडी मार्ग आहे त्यांनी पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी एक खेडेगावातला सडक मार्ग लागलेला आहे आडवा.
हा जो आडवा मार्ग लागलेला आहे या आडव्या मार्गाने आपल्याला आता उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे अहमदपूर गावामध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
या मार्गाने सरळ थोडंसं पुढं आल्यानंतर अहमदपुरा गावातला हा मुख्य चौक लागलेला आहे. या चौकातून आपल्याला सरळ सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं आहे.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. अहमदपूरच्या या चौकामध्ये आपण आल्यानंतर आपल्याला सरळ सरळ या मार्गाने पुढे मार्गस्थ व्हायचे. दोन रस्ते दिसतात आहे, हा डाव्या बाजूचा आणि हा मधला रस्ता. तर या मधल्या रस्त्याने पुढे मार्गस्थ व्हायचंय. आता हे पाठीमागं जे दुकान दिसतंय ते चहाचं दुकान आहे आणि छोटीशी टपरी आहे. त्या ठिकाणचे जे सद्गृहस्थ आहेत ते सर्व परिक्रमावासींना चाय प्रसादी आणि बालभोग देतात आणि अशा प्रकारे या अहमदपूरमध्ये त्यांचं स्वागत करतात. तर या ठिकाणी आपण आपल्याला 8 ते 10 दिवसापूर्वी शिवचिदंबर फर्निचर राजेंद्र साहेब यांनी 501 रुपये पाठवले होते आश्रमामध्ये सेवा म्हणून देण्यासाठी. तर ती रक्कम आपण या ठिकाणी यांच्याकडे ट्रान्सफर केलेली आहे यांच्या पेटीएमवरती.
नर्मदा मैया चरणी आपण प्रार्थना करूयात की राजेंद्र साहेबांना सदैव सुख, समाधान, शांती व उत्तम असं आरोग्य लाभो. आणि राजेंद्र साहेबांचं मनपूर्वक आभार. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या रस्त्याने आपण पुढे मार्गस्थ आहोत. पुढे आल्यानंतर या ठिकाणी पुन्हा दोन रस्ते दिसतात आहे. तर या उजव्या बाजूच्या रस्त्याने न जाता हा जो मुख्य मार्ग आहे त्या मुख्य मार्गाने आपल्याला सरळ सरळ मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अहमदपुरा गावातून साधारण 2 ते 2.5 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी हे सूरजपुरा गाव दिसायला सुरुवात झालेली आहे. आपल्या उजव्या बाजूला सूरजपुरा गाव आहे आणि आपण या मुख्य रस्त्याने सरळ सरळ पुढे मार्गस्थ आहोत सालेदंडा या गावाकडे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सूरजपुरा गावापासून साधारण 1.5 किलोमीटर पुढे सरळ सरळ मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी ठोंडा नावाचं एक छोटंसं गाव आपल्याला मार्गात लागलेलं आहे. नर्मदे हर. याही गावातून आपल्याला या मुख्य रस्त्याने सरळ सरळ पुढे मार्गस्थ व्हायचे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने आपण सालेदंडा या गावाकडे मार्गस्थ आहोत. आपल्या उजव्या बाजूला जर बघितलं तर या ठिकाणी शेती दिसते आणि पलीकडे एक टेकडी आहे, त्या टेकडीवरती सुद्धा जंगल दिसतंय आणि या डाव्या बाजूला तर पूर्ण जंगलच आहे. यातून आपण पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपल्याला वाटलं होतं सालेदंडा गावानंतर जंगल चालू होईल, पण या गावाच्या अलीकडेच दोन्ही बाजूला जंगल चालू झालेलं आहे आणि आपण या मधल्या मुख्य रस्त्याने पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण 1 किलोमीटरच्या या जंगलातून आपण बाहेर आलोय आणि या ठिकाणी आपल्याला सालेदंडा गावाची हद्द, शेती दिसायला सुरुवात झालेली आहे. इथूनही आपण सरळ सरळ पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कृष्णकमल आश्रमापासून साधारण 20 किलोमीटर सरळ सरळ मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सालेदंडा हे गाव लागलेलं आहे. याही गावातून आपण सरळ सरळ पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या गावातील चौकात आल्यानंतर या ठिकाणी शासकीय उचित मूल्य दुकान आहे, त्याच्या शेजारून एक छोटा पगदंडी आहे उजव्या बाजूला. या पगदंडीने आपल्याला पुढे जायचंय. पाठीमागे काहीतरी काम चालू होतं, त्याच्यामुळे या ठिकाणाहून जायचंय आपल्याला. हा नाला पार करून पुढे गेल्यावर या ठिकाणी एक आश्रम आहे असं या गावकऱ्यांनी सांगितलंय आणि तिथपर्यंत आपल्याला जाण्यासाठी सांगितलंय. या ठिकाणी बघा, पुलाचं काम चालू आहे म्हणून आपण इथून मार्गस्थ आहोत. आपण गावातून सरळ सरळ पुढे मार्गस्थ होत होतो, पण इथले गावकरी जे होते त्यांनी सांगितलं या ठिकाणी मंदिर आहे, तिथे जा, त्या ठिकाणी भोजन प्राप्त करा, थोडी विश्रांती करा आणि मग पुढे मार्गस्थ व्हा. आपल्याला आश्रम इथलं काही माहीत नव्हतं. या ठिकाणी बघा समोर दिसतंय तेच आश्रम आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या आश्रमापर्यंत पोहोचलोय. खेरमाई माताचं मंदिर आहे या ठिकाणी आणि याच माता मंदिरापाशी आश्रम स्थित आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. खेरमाई माता मंदिराच्या शेजारी स्थित असणाऱ्या आश्रमातून आपण बाहेर पडतोय. आश्रमातून बाहेर आल्यानंतर समोरच या ठिकाणी जो मार्ग आहे त्या मार्गाने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. आपल्या उजव्या बाजूला ग्रामपंचायत भवन आहे, त्याच्या शेजारून हा पुढे जाण्यासाठीचा मार्ग आहे. या आश्रमामध्ये आपण भोजन प्रसादी स्वीकारून थोडा वेळ विश्रांती करून आता पुढे मार्गस्थ होत आहोत. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे. या मार्गाने साधारण 200 मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक मार्ग आहे जाण्याचा, याने आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने सरळ पुढे गेल्यानंतर आपल्याला जंगल लागणार आहे, त्या जंगलातून आपल्याला पलीकडे पाटण या गावाकडे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सालेदंडा या गावातून साधारण 2 ते 2.5 किलोमीटर या आपण मार्गाने पुढे मार्गस्थ झाल्यावरती आपल्याला समोर जंगल मार्ग चालू झालेला आहे. या जंगल मार्गाने आपल्याला पाटण या गावापर्यंत आता मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा जंगल मार्ग आहे. वाटेमध्ये सर्व ठिकाणी दिशादर्शक खुणा लावलेल्या आहेत, त्या खुणांच्या आधारे आपल्याला या जंगलातून पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज आपल्याला एका व्हिडिओवरती कमेंट आली होती की आपण सुरुवातीच्या काळामध्ये एक सोबती आपल्याबरोबर होता आणि त्याच्यानंतर बऱ्याच वेळा एकटेच आपण परिक्रमेत मार्गस्थ आहोत. आपण जाणीवपूर्वक असं करतोय का हे असं घडतंय? तर त्यांना मी उत्तर दिलं होतं की व्हिडिओमध्ये तुम्हाला याचं उत्तर देतो. कसं आहे, ज्यावेळेस आपण परिक्रमेसाठी घरातून मार्गस्थ झालो होतो त्यावेळेस आपण एकटेच होतो आणि नंतर गजानन महाराजांच्या आश्रमापाशी आल्यानंतर आपल्याला एक सोबती भेटले. प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात आणि त्याच्यामुळे ती सोबत आपली थोड्या वेळापुरतीच असती, कारण कोणाला सडक मार्गाने जायचं असतं तर कोणाला किनाऱ्याने जायचं असतं, कोणाला एखाद्या मंदिरामध्ये साधना करण्यासाठी बसायचं असतं तर कोणाला काय, असं प्रत्येकाचे विचार थोडेसे वेगवेगळे असतात. त्याच्यामुळे जोपर्यंत ज्या परिक्रमावासीची ज्या मूर्तीची सोबत आपल्याला भेटतीये तोपर्यंत आपण त्यांच्यासोबत थांबतोच. आता बघा, पाठीमागे जर बघितलं तर एक दक्षिणची मूर्ती आहे, म्हणजे साऊथ इंडियातले परिक्रमावासी आहेत ते. तर त्यांच्यासोबत आपण गेले 5 तास 6 दिवस झाले आहोत. पण प्रत्येक वेळेस व्हिडिओमध्ये ते दिसणार नाहीत. त्याचं कारण असं असतं की प्रत्येकाला प्रत्येकाची साधना करायची असते. आता साधना म्हणजे काय, ज्यावेळेस आपण परिक्रमामध्ये मार्गस्थ असतो त्यावेळेस आपला जो काही मंत्र असेल आपल्याकडचा तो मंत्र आपण म्हणत जात असतो. उदाहरणार्थ तुम्ही सगळ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर आपण रामकृष्ण हरी नर्मदे हर हा जो मंत्र आहे हा मंत्र प्रत्येक पावलाबरोबर आपण म्हणत जातो आणि ही साधना प्रत्येकाची वेगवेगळी असते, त्याच्यामुळे त्या साधनेमध्ये डिस्टर्बन्स नको. त्याच्यामुळे काय करतो आपण, जे सोबती असतील, कोणी अर्धा किलोमीटर पाठीमागं, कोणी अर्धा किलोमीटर पुढं, अशा प्रकारची आपली परिक्रमेतली वाटचाल चालू असते. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस सोबती आपल्याबरोबर व्हिडिओमध्ये असतोच असं नाही, पण असं कधी घडलं नाही की आपल्याबरोबर सोबती नाही आहे कोणी, कोणी ना कोणीतरी सोबती असतो. पूर्ण 100 दिवस आत्तापर्यंत होत आलेले आहेत. त्यातल्या 8 ते 10 दिवस असं झालं असेल की कोणीच सोबती नाही आहे, कारण काही कठीण मार्ग होते, काही किनारा मार्ग होते जे थोडेसे लांबून पडत होते, तर त्या ठिकाणी कोणाची यायची इच्छा नव्हती. त्याच्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला एकट्यानेच परिक्रमेतला प्रवास करावा लागला. आणि कसं आहे, प्रत्येकाचा उद्देश वेगळा आहे. कोणी लिफ्ट घेऊन जायचं आहे कोणाला, कोणाला चालण्यात त्रास होतोय, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस सोबती बदलत राहतात. नर्मदा मैया सगळी सोय तुमची करते. तुम्हाला ज्या पद्धतीचा सोबती तुमच्या आयुष्यात तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीचा सोबती नर्मदा मैया तुम्हाला परिक्रमेमध्ये भेट घालून देते. आता उदाहरणार्थ आपल्याला अध्यात्मामध्ये पुढे वाटचाल करायची आहे तर त्या पद्धतीची सोबती आपल्याला आपोआप भेटतात. ही नर्मदा मैयाची कृपा आहे. आणि या विषयावरती कितीही बोललं तरी कमीच आहे. त्याच्यामुळे याचं उत्तर एका वाक्यात एवढंच आहे की आपण जाणीवपूर्वक काहीच करत नाही, जसं घडतंय त्या पद्धतीने आपण घडू देतोय आणि परिक्रमेमध्ये पुढे मार्गस्थ राहतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता हा जंगल मार्ग आहे. आता कोणाला जंगल मार्गात जर यायचं नसेल तर त्यांच्यासाठी सडक मार्ग सुद्धा आहे. सडक मार्गाने गेले तर साधारण 10 किलोमीटर पाटण या गावापर्यंत जाण्यासाठी लागतात आणि या जंगल मार्गाने गेलो तर 5 किलोमीटर जाण्यासाठी आणि जंगलातली जी शांतता आहे, आनंद आहे त्याचा अनुभव घेण्यासाठी म्हणून आपण या जंगल मार्गाने चाललो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा जंगलातला मार्ग आहे. मार्गांचं परिवर्तन पण भरपूर असतं. काही ठिकाणी किनार मार्ग येतो तर काही ठिकाणी थोडासा आतमध्ये जावं लागतं, परत बाहेर यावं लागतं. काही ठिकाणी सडक मार्ग येतो. कुणाला चालता चालता त्रास होतो, त्याला लिफ्ट घेऊन जायचं असतं किंवा गाडीने जायचं असतं. काहींची तब्येत साथ देत नाही. अशा भरपूर गोष्टी असतात की ज्याच्यामुळे आपण कितीही जरी ठरवलं तरी जो सोबती आपल्याबरोबर आहे तो नेहमी आपल्याबरोबर राहीलच याची शाश्वती नसते. काही काही ठिकाणी तर असाही अनुभव घेतलेला आहे की घरातून ठरवून निघालेले दोघं जण, त्यातला एक जण परिक्रमा करतोय आणि एक जण घरी गेलाय, कारण त्याच्या तब्येतीने त्याला साथ दिली नाही. किंवा नवरा बायको दोघं जण परिक्रमेमध्ये जरी आलेले असले तरी सुद्धा बऱ्याच वेळा असं होतं की त्यांची फाटाफूट होते आणि कोणी मागं तर कोणी पुढं राहतं आणि त्यांना मग प्रयत्न करून पुन्हा एकत्र यावं लागतं. त्याच्यामुळे जाणीवपूर्वक असं कोणीही करत नाही. नर्मदा मैया निर्णय घेत असते या सगळ्या गोष्टीची आणि आपल्याला जो सोबती आपल्या आध्यात्मिक उद्धारासाठी किंवा तुम्ही ज्या उद्देशासाठी आलेला आहात त्या उद्देशासाठी गरजेचा आहे तो सोबती बरोबर आपल्या सोबत येतो, त्याच्याकडल्या काही गोष्टींची देवाणघेवाण आपल्याबरोबर होते सत्संगामध्ये, आणि ती देवाणघेवाण संपली की तो सोबती बरोबर दुसऱ्या मार्गाने जातो, दुसरा नवीन सोबती येतो. हेच अनुभव आपल्याला या परिक्रमेमध्ये साधना करत करत, सत्संग करत करत एकत्र मिळतात. अशा प्रकारची आपली परिक्रमा चालू असते. नर्मदे हर. मग आता हे आश्रमामध्ये एकत्र होते, आता या ठिकाणी आपल्याला जंगलामध्ये भेटलेले आहेत. नर्मदे हर. अशा प्रकारे आपला परिक्रमेतला पुढचा पडाव चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जंगलात पुढे मार्गस्थ झाल्यानंतर अशा प्रकारची एक टेकडी लागलेली आहे. त्या टेकडीवरून आपल्याला चढून पुढे जायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. टेकडीवरती चढून आल्यानंतर अशा प्रकारचा हा दगडांचा मार्ग आहे. याच्यातून सगळी माती पावसाच्या पाण्याने वाहून गेलेली दिसते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या जंगल मार्गाने साधारण 2.5 ते 3 किलोमीटर आपण पुढे मार्गस्थ झाल्यावर आपल्याला या ठिकाणी पुढच्या गावातील शेती दिसायला सुरुवात झालेली आहे. याचा अर्थ हे जंगल आता संपत आलेलं आहे. थोड्याच वेळात आपण पाटण या गावापर्यंत पोहोचणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या जंगलातून बाहेर पडलोय आणि या पगदंडीने आपण आता या कच्च्या रस्त्यावरती पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जंगलातून बाहेर आल्यानंतर साधारण 1.5 किलोमीटर आपण या रस्त्याने पुढे मार्गस्थ झालोय. आपल्याला एक आडवा डांबरी रस्ता आलेला आहे, याने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सालेदांडा गावापासून साधारण आपण 7 किलोमीटर पुढे मार्गस्थ झालोय. त्यातला 3 ते 3.5 किलोमीटरचा जंगल मार्ग होता. त्या मार्गाने पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी पाटण नावाचं गाव आपल्याला दिसायला सुरुवात झालेली आहे. याही गावातून आपण सरळ सरळ पुढे मार्गस्थ होत आहोत केदारपूर या गावाकडे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाटण गावाच्या या पहिल्या चौकात आल्यानंतर आपल्याला सरळ सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. डावीकडं एक मार्ग चाललाय, त्यांनी न जाता आपल्याला या सरळ मार्गाने केदारपूरकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाटण गावातून साधारण 1.5 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी केवलारी नावाचं हे गाव आलेलं आहे. याही गावातून आपण सरळ पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण केदारपूरकडे मार्गस्थ आहोत. अजून 2 किलोमीटर केदारपूर आहे, पण आपल्या माहिती पत्रकानुसार त्या ठिकाणी कोणताही आश्रम नाहीये आणि आता सूर्यास्त जवळ आलेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. केवलारी या गावातून साधारण 3.5 ते 4 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी केदारपूर नावाचं गाव आपल्याला दिसायला सुरुवात झालेली आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. 6 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत. आपण साधारण 3.5 ते 4 किलोमीटर केवलारी या गावातून पुढे मार्गस्थ होऊन केदारपुर या गावात पोहोचलोय. या गावामध्ये दुर्गा मंदिर आहे. त्या ठिकाणी नर्मदे हर मैया, त्या दुर्गा मंदिरापाशी परिक्रमावासींची व्यवस्था केली जाते असं आपल्याला या गावातील ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे. आपण तिथपर्यंत जाऊयात आणि त्यांच्या परवानगीने आजच्या संध्याकाळच्या विश्रांतीसाठी तेथे थांबण्याचा प्रयत्न करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावातून थोडंसं पुढं आल्यावर या ठिकाणी चौक लागलेला आहे. या चौकातला हा जो मुख्य रस्ता आहे तो क्रॉस करून हा मधला जो गावात जाण्याचा मार्ग दिसतोय या मार्गाने आपल्याला सरळ सरळ दुर्गा मंदिरापर्यंत मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या मधल्या रस्त्याने आल्यानंतर सरळ सरळ पुढे मार्गस्थ आहोत आपण. मध्ये एक चौक लागला, त्या चौकातून आपण सरळ पुढे दुर्गा चौकापर्यंत जात आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सरळ सरळ आल्यावर या ठिकाणी मंदिर लागलेलं आहे, दुर्गा मंदिर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या 98व्या दिवसाच्या परिक्रमेतल्या पडावामध्ये आपण कृष्णकमल आश्रम सहस्त्रधारा या ठिकाणाहून पुढे मार्गस्थ होऊन साधारण 33 किलोमीटरचा परिक्रमेतला पडाव गाठून दुर्गा मंदिर केदारपुर या ठिकाणी संध्याकाळच्या विश्रांतीसाठी या गावातील ग्रामस्थांच्या परवानगीने थांबत आहोत. आज या ठिकाणी साधारण 8 ते 10 परिक्रमावासी या मंदिरामध्ये विश्रांतीसाठी आहेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुन्हा भेटत उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर.